ई-मेलमुळे डॉ. शिरीष आत्महत्या कसे करतील? मनीषाला जामीन मिळू शकतो. स्वतःवर गोळ्या झाडलेल्या डॉ. शिरीष यांना त्यांच्याच रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यावर उपचारावेळी त्यांच्या अंगावरील कपडे फाडण्यात आले होते. त्यांचा मृत्यू झाल्यावर पोलिसांनी डॉक्टरांचे कपडे ताब्यात घेतले होते. दुसऱ्या दिवशी पडताळणीवेळी पॅन्टमध्ये आत्महत्या नोट मिळाल्याची नवी माहिती पोलिसांनी दिली. पण डॉक्टर अश्विन यांच्या फिर्यादीनुसार आत्महत्येच्या दिवशी डॉक्टर शिरीष वळसंगकर, त्यांची पत्नी डॉक्टर उमा व मुलगा डॉक्टर अश्विन यांच्यासमोर मनीषांनी ईमेलबद्दल माफी मागितली आणि माफीनामा लिहून दिला. ही मेलची मूळ प्रत देखील रुग्णालयात फाडून टाकल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे ईमेलमुळे डॉक्टर शिरीष आत्महत्या कसे करतील हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. त्याचे उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी सुरुवातीला मनीषाची 3 दिवसांची पोलीस कोठडी घेतली होती. त्यानंतर 2 दिवसांची वाढीव कोठडीही घेतली. मात्र त्यांच्याकडे तपास करून काही निष्पन्न होणार नाही म्हणून पोलिसांनी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मागितली. 9 मेला कोठडीची मुदत संपणार आहे. तत्पूर्वी पोलिसांना ठोस पुरावे न मिळाल्यास मनीषाला जामीन मिळू शकतो असं तज्ज्ञ वकील सांगत आहेत.